नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने याही वर्षी दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. या महोत्सवामध्ये मुंबईभरातील अनेक गोविंदा पथकांसह महिला गोविंदा पथकाने विशेष सहभाग घेतला. या दहीहंडी महोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे ही दहीहंडी एक दिवस अगोदर म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी साजरी केली जाते. प्रतिष्ठानचे हे सलग दुसरे वर्ष असून अनेक सामाजिक उपक्रम या प्रतिष्ठानच्या मार्फत राबवले जातात. टाकूया यावरती एक नजर.
गोविंदा पथक चेंबूर द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. दहीहंडी फोडली जाते. अरे बोल बजरंग बली की. ताडीपीठा सेवा संघ गोविंदा पथक चुनाभट्टी या ठिकाणी नारळाची दहीहंडी फोडून. क्या बात है. श्री मोठाई देवी गोविंद पथक सायन या ठिकाणी सात थराची सलामी देणार. सेकंड टॉपर टॉपर आता वरती जाऊन पोहोचत आहे. सात थराची सलामी श्री मोठाई देवी गोविंदा पथक सायन. तीन एके घेणारा गोविंदा उभा राहिलाय. सेकंड टॉपर आता गोविंदा पथक सात थराची सलामी देतोय यशस्वीरित्या. क्या बात है.
आरामशीर, आरामशीर.
नमस्कार, Maharashtra Civil Times आपलं स्वागत. आज आम्ही चुनाभट्टी या ठिकाणी आलेलो आहे. याचं कारण असं आहे की दहीहंडीचा भरपूर मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होत असतो. हा दुसरा वर्ष आहे. दीपक खराडे साहेब आपल्यासोबत आहे, स्वराज्य प्र- प्रतिष्ठानचे हे अध्यक्ष आहेत. आपण त्याच्यासोबत काय प्रतिक्रिया घेऊ.
हा आपल्या आत्ताच्या घडीला हा एक सर्वात मोठा सण मानला जातो दहीहंडीचा. स्वराज्य प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष आहे. म्हणजे हा सण मला सर्वात जास्त आवडता सण आहे माझा आणि इथून येणाऱ्या काळात कसं जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने सण साजरा होईल याची मी काळजी घेणार आहे. आणि हा हे माझे जे कमिटी आहे त्यांनी माझी आता रात्र दिवस सर्वांनी मेहनत घेऊन हा सण त्यांनी मला मदत करायला खूप हे केलं आहे, ट्रान्सफर मदत केलेली आहे.
अच्छा, म्हणजे आपली जी कमिटीची टीमवर्क आहे ते सगळ्यांचं सहकार्य आहे आपल्या.
हां, सहकार्य आहे, सगळ्यांचं सहकार्य आहे त्याच्यामध्ये.
अच्छा दीपक साहेब, एवढं मोठं कार्यक्रम करणं काय सोपं नाही आहे, तर हे कार्यक्रम राबवण्याच्या म्हणजे वेळी आपल्याला कशा प्रकारेच्या त्रासामध्ये सामोरं जावं लागतं?
हां, थोडं जरा हा त्रास आणि हालचाली करावं लागतात, पण काय इथून येणाऱ्या पुढे भविष्यासाठी आपल्या वाटचालीसाठी फार अतिरिक्त कामासाठी मी प्रयत्न करतो आहे आणि चांगल्या प्रकारे अजून कसं करता येईल हे मी प ट्राय करतो आहे याच्यापुढे.
तर आपण अजून कोणाचं सहकार्य लाभलेलं आहे आपल्याला ह्याच्या पाठीमागं?
नाही, आपला कुठला राजकीय पक्ष नाही, कुठल्या पक्षाशी संबंधित नाही आहे. हा फक्त मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर करतो आहे. मला ना कुठल्या पक्षाशी सहमत आहे. हे माझे फक्त जे माझे सहकारी आहेत, मित्रबांधव आहेत, त्यांच्या जीवावर आणि मी माझ्या कष्टाच्या जोरावर पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे.
व्हेरी गुड, छान. सर दीपक सर, एक असा प्रश्न आहे माझा की आता हे तीन थर, चार थर, सात थरपर्यंत ही गोष्ट जाते, तर याला कशा प्रकारे बक्षीस आपण अरेंजमेंट करता?
हे आता यांच्यामध्ये थोडं टायमिंग आउट हे करून, शॉर्ट करून, म्हणजे आता जर ह्याच्यामध्ये जर एखाद्याने तीन थर म्हणजे जास्त लावले, त्याच्यामध्ये जर टायमिंगमध्ये एखादा थर पडला तर त्याला बक्षीस नाही, पण त्या दोघांमध्ये एखादा माय मिनिट झालं त्याला हे फर्स्ट प्राईज दिलं जाणार त्याच्यामध्ये.
अच्छा, आता आपल्यासोबत आहे समाजसेवक आहेत किलपट साहेब, त्यांच्याकडे आपण प्रतिक्रिया घेऊ. किलपट साहब, आप मतलब अ, क्या बोलोगे, मतलब आज दीपक साहब के यहाँ पे आपने प्रमुख पाहुणे बोल के आए हो, तो क्या बोलोगे, मतलब इस इतना अच्छा उत्साह समारंभ है?
दीपक खराड़े जी जो चूना भट्टी के रहने वासी है, मेरे अच्छे प्रिय मित्र भी है। उनका हर साल दो साल से वो अभी जो दही हंडी उत्सव रखते हैं, इनका मेहनत और लगन दिखता है और हम लोग की तरफ से इनको बहुत बहुत शुभकामनाएं और ऐसे मेहनत और अच्छा काम हमेशा फ्यूचर में रखते जाए।
धन्यवाद, धन्यवाद किलपटजी. आणि दीपक साहेब, आजच्या दहीहंडी उत्सवामध्ये आपल्या स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे आपण अ, गोपाल कालकांना आणि दहीहंडी जोशी जनतेला काय संदेश द्याल सर?
इथून पुढे म्हणजे उद्या श्रीकृष्णाची जन्माष्टमी आज आहे आणि उद्या आपल्याला इथून पुढे हां इथून आपल्याला उद्या दर ठिकठिकाणी आपण दहीहंडी फोडायला जाणार आहे.
सध्या घुमाव कॅमेरा.
तिथून आपल्याला भरपूर काही बक्षिसं वगैरे घेता येतील. पण आपल्याला कुर्ला विधानसभेचे जे आहेत ते अश्विन मिश्रा, त्यांनी पण आपल्याला थोडं बाहेर केलेलं आहे की बाबा तू पुढे जा, हे करशील तुला मी मदत करेल, त्या हिशोबाने पुढे वाटचाल चालू आहे.
ते गोपालकांना आपला संदेश काय? या ते तीन तीन साडे तर लावतात, जीवाशी बेतल्यासारखं झालं शेवटी, तेवढे मेहनत करून लावतात, त्यांना काय संदेश द्याल सर आपण?
त्यांना स्वतःची काळजी घेण्यासाठी आणि जेव्हा काही करता येईल ते करायचं आहे. आपण एक ॲम्ब्युलन्स बी ठेवलेली आहे आपण त्यांच्यासाठी, एक ॲम्ब्युलन्स अरेंज करून दिलेली आहे त्यांच्यासाठी.
Very good.
ठीक आहे.
दहीहंडीच्या उत्सवाच्या त्याच्या प्रति स्वराज्य परिषदांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. कॅमेरामॅन अकबाली सर, रवी नाडर, सवाल माडाचा. जय हिंद.